लोक तुम्हाला चिल्लर समजतात कारण तुम्ही स्वतःला तसं दाखवता. तुम्हाला या पंधरा गोष्टींची गरज आहे. कधी कधी आयुष्यात असे लोक भेटतात जे आपल्याला कमी लेखतात, आपली किंमत ओळखत नाहीत आणि आपल्याला चिल्लर समजतात. पण प्रश्न असा आहे, लोक तुम्हाला कमी लेखतात की तुम्ही स्वतःला तसं दाखवताय? आपल्याला आयुष्यात सन्मान, यश आणि आदर हवा असेल तर आपली विचारसरणी, वागणूक आणि स्वभाव बदलणे गरजेचे असते. आत्मविश्वास, सन्मान आणि यश मिळवण्यासाठी काही गोष्टी अंगी बनवाव्या लागतात. आपण आज अशा पंधरा महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी बनवतील आणि लोकांचा दृष्टिकोन बदलतील. जर तुम्हाला वाटत असेल की लोक तुम्हाला गांभीर्याने घेत नाहीत तर या पंधरा गोष्टी तुमच्यासाठी आवश्यक आहेत. चला मग सुरुवात करूया. एक, स्वतःवर विश्वास ठेवा. कारण जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर लोक तरी का ठेवतील? लोक तुम्हाला चिल्लर समजतात का? कारण कदाचित तुम्हीच स्वतःला तसं दाखवत असाल. जो स्वतःवर विश्वास ठेवत नाही त्याला जगात कोणीही गांभीर्याने घेत नाही. जर तुम्ही स्वतःच्या क्षमतांबद्दल शंका घेत असाल तर इतर लोक तरी का तुमच्यावर विश्वास ठेवतील? स्वतःवर विश्वास ठेवणारा माणूस मोठं यश मिळवतो. जगात कोणतंही यशस्वी व्यक्तिमत्व बघा, त्यांच्याकडे असलेली सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्यांचा अढळ आत्मविश्वास. तोच आत्मविश्वास त्यांना मोठं बनवतो. जर तुम्ही सतत लोक काय म्हणतील, लोक मला कमी समजतात, लोक मला गांभीर्याने घेत नाहीत या विचारात अडकलात तर लोकही तुम्हाला महत्त्व देणार नाहीत. तुम्ही तुमचं मूल्य स्वतः ठरवलं पाहिजे. नेहमी ठाम बोला, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. लोकांच्या मतांनी विचलित होऊ नका. तुमच्या विचारांमध्ये, बोलण्यात आणि कृतीत आत्मविश्वास दिसू द्या. लोक तुमच्याकडे कसं पाहतील हे तुम्हीच ठरवता. जर तुम्ही स्वतःला मोठं मानलं, आत्मविश्वासाने वागलात तर लोकही तुम्हाला तितकंच महत्त्व देतील. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा आणि जगाला दाखवा की तुम्ही कमी नाही. दोन, स्पष्ट बोलायला शिका. कारण जे स्पष्ट बोलतात त्यांनाच लोक गांभीर्याने घेतात. लोक तुम्हाला गांभीर्याने घेत नाहीत का? कदाचित तुम्हीच तुमच्या बोलण्यात तोडकेपणा ठेवत असाल. जर तुमचं बोलणं गोंधळलेलं असेल, जर तुम्ही नेहमी संकोच करत असाल तर लोक तुमच्या शब्दांकडे लक्षही देणार नाहीत. स्पष्ट बोलणे म्हणजे उद्धट बोलणे नव्हे, तर आपल्या विचारांवर ठाम असणं. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने आणि ठाम शब्दात तुमचं मत मांडता तेव्हा लोक ते ऐकतात, त्याचा विचार करतात आणि तुम्हाला गांभीर्याने घेतात. तुमचं बोलणं नेहमी स्पष्ट, सरळ आणि ठाम असावं. गोंधळ, अडखळणं किंवा अर्धवट बोलणं टाळा.
स्वतःच्या मतांवर विश्वास ठेवा आणि ते ठामपणे मांडायला शिका. जो स्पष्ट आणि आत्मविश्वासाने बोलतो त्याला लोक कधीच दुर्लक्षित करत नाहीत. म्हणूनच तुमच्या बोलण्यामध्ये ताकद आणा, स्पष्ट बोला आणि लोकांच्या मनात तुमच्या शब्दांची छाप पाडा. नंबर तीन, स्वतःला अपग्रेड करा, कारण जे बदलत नाही ते मागे पडतात. जर लोक तुम्हाला चिल्लर समजत असतील तर त्यामागचं एक मोठं कारण असू शकतं. तुम्ही स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करत नाहीत. या जगात लोक त्यांनाच महत्त्व देतात जे स्वतःला अपग्रेड करतात, नवीन गोष्टी शिकतात आणि सतत प्रगती करत राहतात. तुम्ही जसे आहात तसेच राहिलात तर लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतील. जर तुम्ही जुन्याच विचारांमध्ये अडकलेले असाल, नवनवीन ज्ञान घेत नसेल किंवा स्वतःमध्ये सुधारणा करत नसाल तर लोक तुम्हाला मागासलेले समजतील. सतत शिकत राहा, नव्या गोष्टी समजून घ्या आणि त्यांचा सराव करा. तुमचं ज्ञान वाढवा, पुस्तके वाचा, नवनवीन कौशल्य आत्मसात करा. स्वतःला प्रत्येक दिवशी सुधारण्याचा संकल्प करा. स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवा. जो स्वतःला अपग्रेड करतो त्याचं मूल्य आपोआप वाढतं. म्हणून जुन्या सवयी, चुकीच्या विचारसरणी आणि मागे खेचणाऱ्या गोष्टी सोडून द्या, कारण जे शिकत राहतात आणि सुधारतात त्यांना कोणीही कमी लेखू शकत नाही. चार, तुमचा पोशाख आणि व्यक्तिमत्व. पहिली छाप ही महत्त्वाची असते. लोक तुम्हाला तुमच्या लूक आणि वागण्यावरून जज करतात. जर तुमचा पोशाख बेजबाबदार असेल, जर तुम्ही गबाळ्यासारखे वागत असाल तर लोक तुम्हाला गांभीर्याने घेणार नाही. याचा अर्थ महागडे कपडे घाला असं नाही, पण तुमच्या वेशभूषेत स्वच्छता, सुसज्जता आणि आत्मविश्वास असावा. चांगला पोशाख तुमच्या व्यक्तिमत्वाला उठाव देतो आणि लोक तुमच्याकडे आदराने पाहतात. पाच, वेळेची किंमत समजा. जे लोक वेळेचं महत्त्व समजत नाहीत त्यांना लोकही महत्त्व देत नाहीत. वेळेचं नियोजन नसेल तर तुम्ही कोणाच्याच दृष्टीने गंभीर व्यक्ती राहणार नाही. यशस्वी लोक वेळेची किंमत ओळखतात. ते आपलं प्रत्येक काम ठराविक वेळेत पूर्ण करतात आणि इतरांचा वेळही वाया घालवत नाहीत. जेव्हा तुम्ही वेळेचं व्यवस्थापन करता तेव्हा लोक तुम्हाला गांभीर्याने घ्यायला लागतात. सहा, नकारात्मक लोकांपासून दूर राहा. जर तुम्ही सतत नकारात्मक लोकांमध्ये राहिलात तर लोक तुम्हालाही तसंच समजतील. मस्तर करणारे, कुरकुर करणारे आणि सतत इतरांवर टीका करणारे लोक तुमच्या आयुष्याला हळूहळू नकारात्मक बनवतात. आशावादी, यशस्वी आणि मेहनती लोकांसोबत राहिलात तर तुमचं व्यक्तिमत्वही तसंच विकसित होईल. चांगल्या लोकांची संगत ठेवा आणि लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. सात, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. लोक तुम्हाला चिल्लर समजतात कारण तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहू शकत नाही. तुम्ही जर एका गोष्टीला हो आणि दुसऱ्या वेळी नाही म्हणत असाल तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. तुमचे निर्णय विचारपूर्वक घ्या आणि त्यावर ठाम राहा. जेव्हा तुम्ही निर्णय घेता, दृढ राहता, तेव्हा लोक तुमचं म्हणणं ऐकतात आणि तुम्हाला गांभीर्याने घेतात.
आठ. तुमच्या बोलण्याला वजन द्या. जर लोक तुम्हाला गांभीर्याने घेत नाही तर त्याचं एक कारण म्हणजे तुमचं बोलणं प्रभावी नसणं. काही लोक भरपूर बोलतात, पण त्यात काहीही महत्त्वाचं नसतं. जर तुम्हीही असंच करत असाल तर लोक तुम्हाला गांभीर्याने घ्यायला तयार राहणार नाहीत. जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा शब्दांचा योग्य वापर करा. अनावश्यक गप्पांपेक्षा महत्त्वाच्या गोष्टी बोलण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमचं बोलणं नेहमी तथ्यपूर्ण आणि विचारपूर्वक असावं. त्यामुळे लोक तुमचं ऐकतील आणि तुमच्या बोलण्याला महत्त्व देतील. नऊ. स्वतःच्या चुका स्वीकारा. जर तुम्ही चुका झाल्यानंतरही त्यांना कबूली करत नसाल तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. काही लोक चुका केल्यानंतर इतरांवर दोष टाकतात, पण असं करणं तुमचं व्यक्तिमत्व कमकुवत दाखवतं. खरं धैर्य म्हणजे आपल्या चुका मान्य करणं आणि त्यातून शिकणं. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे चुका स्वीकारता आणि त्या सुधारायला तयार राहता तेव्हा लोक तुमचा आदर करतात. त्यामुळे स्वतःच्या चुका मान्य करा आणि त्यातून शिकण्याची सवय लावा. दहा. इतरांशी आदराने वागा. काही लोक स्वतःला मोठं दाखवण्यासाठी इतरांचा अपमान करतात, त्यांना कमी लेखतात. पण अशा वागण्यामुळे उलट लोक तुमच्यापासून दूर जातात आणि तुम्हाला गांभीर्याने घेत नाहीत. खऱ्या मोठ्या व्यक्ती कधीच अहंकाराने वागत नाहीत. ज्या पद्धतीने तुम्ही लोकांशी वागता त्याच पद्धतीने लोक तुम्हाला वागणूक देतील. त्यामुळे लोकांशी आदराने बोला आणि चांगले नातेसंबंध ठेवा. अकरा. कोणालाही अनावश्यक स्पष्टीकरण देऊ नका. कधीकधी लोक तुम्हाला कमी लेखतात कारण तुम्ही प्रत्येक गोष्टीचं अनावश्यक स्पष्टीकरण देता. लोकांना प्रत्येक गोष्टीचं उत्तर देण्याची गरज नाही. जर तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम असाल तर तुम्हाला कोणालाही स्पष्टीकरण देण्याची गरज पडणार नाही. लोक काय विचार करतील याची चिंता न करता स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवा आणि अनावश्यक खुलासे देणं टाळा. बारा. गरज नसताना कुणाच्याही नादी लागू नका. निरर्थक वाद आणि चर्चांमध्ये गुंतणारे लोक आपली ऊर्जा आणि प्रतिष्ठा दोन्ही घालवतात. जर तुम्ही सतत वाद घालत असाल तर लोक तुमच्या बोलण्याला गांभीर्याने घेत नाहीत. शहाणे लोक प्रत्येक वादात पडत नाहीत. काही लोक मुद्दाम भांडण लावतात. अशा लोकांपासून दूर राहा आणि तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरा. तेरा. तुमच्या शरीरभाषेवर लक्ष द्या. लोक तुमच्या बोलण्याइतकंच तुमच्या शरीरभाषेकडेही लक्ष देतात. जर तुम्ही बोलताना आत्मविश्वास नसेल, शरीरभान ठेवत नसाल तर लोक तुम्हाला गांभीर्याने घेणार नाहीत. ताठ मानेने उभे राहा, नजर स्थिर ठेवा आणि हातवारे आत्मविश्वासाने करा. चांगली शरीरभाषा तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी बनवते आणि लोकांवर सकारात्मक प्रभाव टाकते. चौदा. स्वतःसाठी ध्येय निश्चित करा. कोणत्याही दिशेचा विचार न करणारे लोक कधीच मोठं यश मिळवू शकत नाहीत. जर तुम्हाला स्वतःलाच माहीत नसेल की तुम्हाला काय हवंय तर लोक कधीच तुम्हाला महत्त्व देणार नाहीत. तुमचं एक स्पष्ट ध्येय असू द्या आणि त्यावर सातत्याने काम करा. तुमच्या ध्येयाचा पाठपुरावा करा आणि तुमच्या प्रगतीमुळे लोक आपोआप तुम्हाला गांभीर्याने घ्यायला लागतील. पंधरा. कधीही कोणाशी खुशामत करू नका.
लोक तुम्हाला कमी लेखतात कारण तुम्ही सतत इतरांची मान्यता शोधता. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलात तर तुम्हाला इतरांच्या मजुरीची गरज भासणार नाही. खरं यशस्वी होण्यासाठी लोक काय म्हणतील याचा विचार सोडा आणि स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. खुशामत करणाऱ्यांना कधीही आदर मिळत नाही, पण आत्मविश्वासाने वागणाऱ्या लोकांचा आदर सर्वजण करतात. मित्रांनो, लोक तुमच्यावर कसा विचार करतात हे शंभर टक्के तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला वाटत असेल की लोक तुम्हाला कमी लेखतात तर त्या विचाराला त्वरित बदलायला हवं. हे पंधरा बदल तुमच्या व्यक्तिमत्वाला मजबूत करतील. लोक तुमच्याकडे आदराने पाहतील आणि तुम्ही जीवनात अधिक यशस्वी व्हाल. त्यामुळे या गोष्टी शिकून त्यांचा सराव करा आणि स्वतःचं जीवन अधिक सकारात्मक बनवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्वतःला सुधारत राहा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. धन्यवाद मंडळी.